नमस्कार मी अण्णासाहेब दराडे मागच्या आठवड्यामध्येच मी उपविभागीय अधिकारी श्री ढवळे यांच्या विरोधात महसूल धाराशिव जिल्ह्यातील महसूल कर्मचारी अधिकारी यांनी जे आंदोलन उभं केलं होतं त्या संदर्भात मला सखोल त्यातली माहिती नव्हती कागदपत्री मी हे नमूद केलं होतं की लवकरच मी याची कागदपत्र काढत आहे त्याची शहानिशा करून मी पुढं या संदर्भात पाठपुरावा करेल पण खूप कमी कालावधीमध्ये अनपेक्षित अशा गोष्टी घडल्या आणि मला परत याच्यामध्ये लक्ष घालावं लागलं तर मूळ विषय हा असा आहे की आ, कालच सात तारखेला श्री ढवळे यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली त्यांना निलंबित केले गेले श्री ढवळे यांचं निलंबन म्हणजेच धाराशिव तहसील कार्यालय वाया तुळजापूर तहसील कार्यालय वाया शिंदफळ शिंदफळ सिंधफळ गाव हे खरं तर श्री ढवळे यांच्या निलंबनाचं कारण असेल का किंवा शकतं का हे खरं तर आपण आता येणाऱ्या काळात पाहणारच आहोत तर विषय असा आहे की शिंदपळ येथील गट नंबर तीनशे शहात्तर येथील एकाच जमिनीचं येणी ऑर्डर धाराशिव तहसील कार्लानी अदा केली त्याची तारीख आहे बावीस बारा दोन हजार बावीस तीनशे पंच्याण्णव अब्लिक दोन हजार बावीस असा सी आर नंबर आहे त्याचा याच प्रॉपर्टीची येणी ऑर्डर तहसील कार्यालय तुळजापूर यांनी सुद्धा अठ्ठावीस बारा दोन हजार बावीसला पारित केली याचा नंबर आहे आर एकोणचाळीस दोन हजार बावीस याच्यामध्ये एकाच प्रॉपर्टीच्या येण्या ऑर्डर संदर्भात दोन आदेश पारित होतात त्याचबरोबर त्याची जी शासकीय जमा केलेली जी काही रक्कम असेल ती तीन दहालाच केले धाराशिव तहसील कार्यालयाने दाखवले त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये आदेशामध्ये तुळजापूर तहसील कार्यालयाने सुद्धा तीन दहालाच जमा केले त्यानंतर टिपण मंजुरीचा दिनांक तुळजापूर आणि तहसील कार्यालय धाराशिव दोघांचाही वीस बारा दोन हजार बावीस असाच आहे माहिती असतो धाराशिव त्या बर। तहसीलदारांनी का जे काही आदेश हे केला आहे माहिती दिसतो प्रतिलिपीमध्ये जिल्हाधिकारी धाराशिव धाराशिव लाभ लाभ त्याचबरोबर तुळजापूर तहसीलनी जो काही आदेश पारित केला त्यामध्ये प्रतिलिपी प्रतिलिपीमध्ये जे काही प्रति दिल्यात त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी धाराशिव उपविभागीय अधिकारी धाराशिव देण्याऐवजी तिथं तर त्यांनी थेट थेट औरंगाबादलाच पाठवून दिले धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या गावाचा जो काही विषय आहे त्याची यांनी ऑर्डर औरंगाबादच्या जिल्हाधिकारी आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांना पाठवण्याचं काय कारण आहे खरं तर हे खूप मोठं पुढं आहे खरं खरं तर ट्विस्ट पुढं आहे की या संदर्भात एक प्रांत अधिकारी म्हणजे श्री ढवळे यांच्याकडं त्यांच्या कार्यालयाकडे एक अर्ज दाखल होतो सामाजिक कार्यकर्त्यांचा आणि त्याच्यामध्ये ते अर्ज दाखल केल्यानंतर की अशा अशा प्रकारचं चुकीचं काय झालंय तहसील कार्यालयाकडनं चुकीचे आदेश पारित झालेत लेआउट ले ले अम्युनिटी स्पेस चुकीचे ए ऑर्डर संदर्भात तक्रार दाखल होते आणि याची शहानिशा करण्यासाठी सव्वीस तारखेला श्री ढवळे हे तहसील कार्यालयामध्ये जातात तर याच्यातही काही वागू नये त्यांना अधिकार आहे चुकीचे जर काही तक्रार प्राप्त होते तर त्याची खात्री करणं शहानिशा करणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि तसे ते प्रामाणिक आहे त्याच्यामुळे त्यांनी ते चौकशीसाठी कार्यालयात गेले सव्वीस तारखेला चौकशी दप्तर तपासणी झाली त्यांना दप्तर तपासणीमध्ये काय नेमकं अडचणी आल्या किंवा काय नेमकं घडलं हा विषय वेगळा आहे ते त्यांचं प्रामाणिकपणे काम करत असताना लगेच आंदोलन सुरू झालं दोन तीन दिवसानंतर त्यांच्यावरती दबाव टाकण्यासाठीचं विषय महत्वाचं हित आहे की सव्वीस तारखेला त्यांनी दप्तर तपासणी सुरुवात केली आणि सत्तावीस तारखेला ज्या एनी ऑर्डरच्या आधाराने किंवा जे एनी ऑर्डर झाली त्यानुसार पुढं हा विषय केला आणि याच्यामध्ये ह्या प्रॉपर्टी ज्यांच्या नावाने आहे जे खासदार आहेत त्यांनी विक्री केली नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी त्याचा दस्त सुद्धा झालाय आणि तोच दस्त त्याचा फेर घेण्यापर्यंत आलेला विषय एकैकी सव्वीस तारखेला दप्तर तपासणी सुरू होते आणि सत्तावीस तारखेला हा दस्त रद्द केला जातो याचं काय कारण असू शकतं नऊ बारा चोवीसला झालेला दस्त त्याचा फेरफार ओढण्याची प्रक्रिया सुरू होते आणि सव्वीस तारखेला तक्रार अर्ज जा प्राप्त झाल्यानुसार श्री ढवळे हे दप्तर तपासणीला धाराशिव तहसील करण्यामध्ये जातात आणि सत्तावीस तारखेला हा नऊ तारखेला झालेला रस्त लगेच रद्द करून घेतला जातो नेमकं हा काय प्रकार आहे खरंतर हेच हाच विषय श्री ढवळे यांच्या निलंबनाचं कारण असू शकतं हा चौकशीचा भाग आहे या संदर्भात निश्चितपणे आम्ही महसूल मंत्र्यापर्यंत तक्रारी दाखल करून याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्याच्यावरती कारवाई करावी यासाठी आम्ही प्रामाणिकपणे पाठपुरावा करणार आहोत पण हा जो घडलेला प्रकार आहे याच्यामध्ये सत्यता किती कशी आहे हा तपासाचा भाग असू शकतो याच्यामध्ये रितसर चौकशी होणं वरिष्ठांच्याकडनं अपेक्षित आहे ते व्हायला पाहिजे व्यवस्थित तर ह्यातून सगळ्या गोष्टी बाहेर येतीलच पण प्रथम दर्शनी तर ही गोष्ट एकदम स्वच्छ अशी दिसते असं म्हणायला हरकत नाही कारण असं काही चुकीचं घडतं दोन तहसील कार्यालय एकाच प्रॉपर्टी संदर्भात येणे ऑर्डर देतात त्यानंतर त्याचं बावीसला ऑर्डर दिल्यानंतर नऊ बारा दोन हजार चोवीसला खरेदीचा दस्त होतो त्याची फेरवडण्याची प्रक्रिया सुरू होते आणि हे चुकीचं घडलं या संदर्भात प्रांताकडं तक्रार दाखल होते तक्रार दाखल झाल्यानंतर ते या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी प्रांत अधिकारी श्री ढवळे हे तहसील कार्यालय धाराशिवकडे विजिट करतात आणि विजिट केल्यानंतर सत्तावीस तारखेला के हे नऊ तारखेला झालेला दस्तं लगेच रद्द करून घेण्याची प्रक्रिया होते तुळजापूर सब ऑफिसमध्ये आणि दोन तीन दिवसानंतर लगेच अजून काही बाहेर येईल का किंवा अजून काही चौकशीमध्ये अजून काही उलगडा होईल का आणि का संबंधित काही लोकांच्या अडचणी वाढतील का ह्याच्या भीतीपुटी पूर्ण यंत्रणा डोळ्यांच्यावरती दबाव टाकण्यासाठी आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न करते आंदोलन करते आणि आंदोलन झाल्यानंतर लगेचच काल सात तारखेला त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होते जुजबी कारण सांगून की ते वरिष्ठांचं ऐकत नाहीत नोटीसेला उत्तर देत नाहीत अमुक तमुक ही जी आठ दहा दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतात इतक्या वेगाने याच्यामध्ये निश्चितपणे हे निलंबनाचं कारण शिंदफळ असू शकतं किंवा शिंदफफळ सारखे अजून कित्येक प्रकरणं असू शकतात हा खरं तर चौकशीचा भाग होऊ शकेल त्याबद्दल आपण निश्चितपणे आज रोजी तरी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावरती ठोसपणे आरोप करू शकत नाही पण आरोप जरी करू शकत नसलो तरी ते आज रोजी दोषी आहेत की नाही हा चौकशीचा भाग होईल वरिष्ठांच्या तो वेगळं पार्ट असेल पण ह्या ज्या घडामोडी खूप कमी कालावधीमध्ये झटपट घडल्यात, आणि संबंधित चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्याचंच निलंबन होते तर याच्यामध्ये शंका घेण्यासाठी निश्चितपणे जागा आहे जर